शहरातील जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार रमेश बाळू चव्हाण याच्यावर स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे. रमेश चव्हाण हा त्याच्या साथीदारांसह स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी जोडभावी पेठ पोलीस ठाणे हद्दीतील परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून अवैध गावठी हातभट्टी दारूच्या व्यवसायात गुंतलेला आहे. तो महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमातील तरतुदीचा भंग करून हातभट्टी दारूची वाहतूक, पुरवठा आणि विक्री करत असल्याबद्दल त्याच्याविरुद्ध एकूण एकशे एकोणपन्नास गुन्हे दाखल आहेत. सन दोन हजार सोळामध्ये एम पी डी ए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी अन्वये, सन दोन हजार वीस व दोन हजार बावीसमध्ये क त्र्याण्णव महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमानुसार प्रतिबंधक करून देखील त्याची गुन्हेगारी वर्तणूक सुटत नव्हती. त्याने पुन्हा अवैध हातभट्टी दारूचा व्यवसाय चालूच ठेवलेला होता. सन दोन हजार तेवीसमध्ये अगदी अलीकडील कालावधीत त्याने महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमातील तरतुदीचा भंग करून सात गुन्हे केले आहेत. रमेश चव्हाण हा हातभट्टी दारू व्यवसायाचा मालक आहे. हातभट्टी दारूची वाहतूक करताना तो आणि त्याचे साथीदारासह त्यांची वाहने निष्काळजीपणे चालवून रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांच्या आणि परिसरातील रहिवाशांच्या जीवितास धोका निर्माण करत आहे. त्याच्या बेकायदेशीर व्यवसायास विरोध करणारे किंवा पोलिसांना माहिती देणाऱ्या लोकांना तो त्याच्या साथीदारांसह उघडपणे शस्त्रासह मारहाण करतो. अशा प्रकारची गुन्हेगारी कारवाई करून रमेश चव्हाण याने परिसरात दहशत निर्माण करून सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण केली आहे. रमेश चव्हाण याच्या अवैध हातभट्टी दारूच्या व्यवसायामुळे जोडभावी पेठ पोलीस ठाणे हद्दीतील सार्वजनिक सुव्यवस्था बाधित होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने भविष्यात सार्वजनिक सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी व त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त यांनी त्यास एम पी डी ए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित केले आहेत. त्यास आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यासाठी रवानगी करण्यात आली आहे.